स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत नाशिक महापालिका आयुक्त यांच्या मार्गदर्शनानुसार मनपा क्षेत्रात स्वच्छ भारत अभियानाच्या सुरुवातीपासूनच आरोग्य विभागाच्या वतीने सर्वसामान्यांमध्ये या अभियानासंदर्भात विविध भागात जनजागृती करणे, कमी मायक्रॉनच्या कॅरीबॅग विक्रेत्यांवर कारवाई करणे, नायलॉन मांजा विक्री थांबवणे, हागणदारी मुक्त शहर अभियानांतर्गत शौचालय बांधणी कार्यक्रम यशस्वीरित्या राबविणे, शहरातील सर्व धार्मिक स्थळांची विशेष मोहीम राबविणे अशा विशेष उपक्रमासाठी आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय डेकाटे, सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील बुकाने यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे यांच्यासह आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी, मुकादम व कर्मचारी अत्यंत परिश्रम घेतात. म्हणूनच स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या राबविल्याचा बहुमान सातपूर आरोग्य विभागाला मिळाला आहे. या अभियानाचे सर्वेक्षण करण्यासाठी केंद्र सरकारचे पथक तेवीस जानेवारीला शहरात येणार असल्याने आरोग्य विभागाच्या वतीने विविध ठिकाणची पाहणी करण्यात आली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय डेकाटे यांनी अधिक माहिती दिली.
आपण प्रत्येकाला वैयक्तिक शौचालय, गट शौचालय, सार्वजनिक शौचालय, पब्लिक शौचालय हे उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्यामुळे आपल्यासोबत जे काही ती टीम बोलेल किंवा आपल्याला फोन करणार, कृपया आपण एक पॉझिटिव्हली त्याचं उत्तर द्यावं, जेणेकरून नाशिक एक चांगल्या रँकिंगमध्ये पाचशे शहरामधला हा एक कॉम्पिटिशनचा भाग म्हणून स्वच्छता सर्वे सुरू झालेला आहे. आपलं नाशिक पहिल्या दहामध्ये यावं हे आमच्या मनपा सगळ्या विभागाचे तर प्रयत्न सुरूच आहे, पण आपण जर आम्हाला मदत केली तर नक्कीच आपण रँकिंगमध्ये येऊ. धन्यवाद, thank you. कार्यक्षेत्रामध्ये एकूण सहा विभाग आहेत. सहा विभागामध्ये जर आपण सफाई कामगार बघितले तर अल्प अत्यंत कमी आहेत. ॲक्च्युली नाशिकमध्ये जवळपास अठरा लाख लोकसंख्येच्या याच्याने किंवा दोन हजार अकराच्या सेन्ससप्रमाणे साडेतीन ते चार हजार सफाई कर्मचाऱ्यांची गरज आहे, परंतु आज आपल्याकडे एक हजार नऊशे ब्याण्णव सफाई कर्म कर्मचारी काम करतात. सगळ्या ठिकाणी घंटागाड्या रेग्युलर जात आहेत. नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की आपण चुकीनेही कचरा कुठेही टाकू नका. घंटागाडी आल्यानंतर आपण घंटागाडीतच कचरा द्यावा. सगळ्या डिव्हिजनच्या सफाई कामगारांना माझी विनंती आहे की आपण प्रामाणिकपणे आपण काम करायचं आहे सकाळी आणि सायंकाळी, जेणेकरून आपल्याला कुठेही असं गालबोट लागता कामा नये. पंचवटी असो, नाशिक रोड असो, पूर्व असो, पश्चिम असो, सातपूर असो, सिडको असो, सगळ्यांनी एका हिमतींनी कोऑर्डिनेशननी काम केलं तर कुठेही तक्रारी होणार नाही, कुठेही अस्वच्छता वाढणार नाही, कुठेही कोणत्याही प्रकारे लोकांचा रोष आपल्यावरती येणार नाही. तर माझी सगळ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपल्याला तर स्वच्छता सर्वेक्षणमध्ये काम करायचंच आहे, पण असंच जर आपण नेहमी ठेवलोत तर कोणाचीही तक्रार येणार नाही आणि आपलं नाशिक शहर स्वच्छ दिसेल.
पाहणी दरम्यान पथकाने सातपूर शहरातील भाजी मार्केट, शॉपिंग सेंटर, विविध उद्याने, शाळा, महाविद्यालय, विविध धार्मिक स्थळे, सार्वजनिक शौचालय आदी ठिकाणची पाहणी करून मार्गदर्शन केले. यावेळी सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील बुकाने यांनी आवाहन केले.
त्याच्यानंतर पोस्टर्स हे आम्ही देणार आहोत आणि या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये त्या सर्व कम्युनिटी टॉयलेट्स या ठिकाणी, पब्लिक टॉयलेट्स या ठिकाणी ते लावण्याच्या आम्ही सूचना केलेल्या आहेत. सर्व शहरभर फिरून आम्ही याची शहानिशा करत आहोत. जसं ॲग्रिकल्चर मार्केट आहे या ठिकाणी देखील आम्ही स्वच्छतेच्या बाबत निर्देश दिलेले आहेत. त्यांची काही ठिकाणी प्रायव्हेट स्वच्छता केली जाते, म्हणजे त्यांच्यामार्फत क कॉन्ट्रॅक्टरमार्फत जसं मार्केट यार्ड आहे त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच तसे एजन्सी दिलेल्या आहेत, तर त्यांना देखील आम्ही सूचना केलेल्या आहेत. बस स्टेशन त्याच्या ठिकाणी देखील आम्ही हे बघत आहोत. त्याच्यानंतर लिटर बिन जे आहे, डस्टबिन, ते आपल्या शॉपकीपर्स लोकांनी ठेवायला पाहिजेत. ते आपण मी आपल्याद्वारे देखील त्यांना एक आवाहन करतो की प्रत्येक शॉपकीपरने आपल्या शॉपच्या जवळ एक डस्टबिन ठेवावी, जेणेकरून त्यात तुमचा सुका कचरा जो आहे तो ठेवला जाईल. त्याच्यानंतर ओला आणि सुका ही एक संकल्पना आहे. संपूर्ण शहरभर रेसिडेन्शियल एरियामध्ये त्या लोक आपल्या घरोघरी दोन कचरा पेट्या ठेवायला पाहिजेत. जसं की हिरव्या डस्टबिनमध्ये संपूर्ण ओला कचरा आणि निळ्या डस्टबिनमध्ये जो आहे तो कोरडा कचरा म्हणजे सुका कचरा ठेवायला पाहिजे. जसं पुष पुट्टा आहे, कागद, पेपर्स आहेत. तर हे देखील मी आपल्यामार्फत एक आवाहन करतो आप आणि सर्व नागरिकांनी अशा आपल्या घरातून कचरा वर्गीकरण करूनच देण्यात यावा ही देखील मी विनंती करत आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे काही आम्ही कोर्सेस होते गव्हर्नमेंटने सुचवले होते, ई लर्निंग कोर्सेस, त्याच्यानंतर स्वच्छता ॲप दिलेला आहे. तर मी सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी स्वच्छता ॲप नावाचं एक ॲप आहे ते प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यावं, जेणेकरून त्याला देखील मार्किंग आहे, त्याच्यावर आपली आपण तक्रारी नोंदवू शकतो. तर मी एक आवाहन करतो की सर्व नागरिकांनी स्वच्छता ॲप डाउनलोड करावं प्ले स्टोअरमधून जाऊन आणि त्याला देखील मार्क्स आहेत. आपल्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये सर्व नागरिकांनी भाग घ्यावं मी अशी सर्वांना आवाहन करतो.
स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणे आदींबाबत दंडात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे, माधुरी तांबे, केतन मारू, अशोक उशिरे, संतोष काळे, रवी काळे, बाळा जाधव आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.